ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
स्टार मित्रमंडळ मैदानात गेले तीन दिवस आयोजित आमदार चषक ओव्हर आर्म क्रिकेट दोन हजार चोवीस स्पर्धेचे बक्षीस वितरण सोहळा पार पडला. माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिव इलेव्हन मित्रमंडळ, एम एस इलेव्हन मित्रमंडळ, थर्टी प्लस व फोर्टी प्लस मित्रमंडळ आयोजित खेळविण्यात आलेल्या ओव्हर आर्म क्रिकेट सामन्यात प्रमुख पाहुण्यामध्ये दुसऱ्या दिवशी माजी खासदार संजीव नाईक तर शेवटच्या दिवशी माजी आमदार संदीप नाईक उपस्थित होते. मान्यवरांच्या शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. आमदार संदीप नाईक यांच्या हस्ते अंतिम सामन्याचा टॉस उडवण्यात आला. शेवटचा सामना अटीतटीचा झाला. आमदार चषक दोन हजार चोवीस चा मानकरी हा गोठिवली इलेव्हन गोठिवली हा संघ ठरला. या संघास एक लाख रुपये रोख रक्कम व सन्मान चिन्ह देण्यात आले. तर उपविजेता संघ हा प्रिन्स इलेव्हन कासर वडवली हा संघ ठरला. या संघास पन्नास रुपये हजार रोख रक्कम देण्यात आले व सन्मान चिन्ह आयोजकांच्या हस्ते देण्यात आले. याचप्रमाणे फोर्टी प्लस मध्ये तुर्भे फोर्टी प्लस हा संघ विजेता ठरला. याशिवाय सामनावीर, मालिकावीर, उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज अशी देखील बक्षिसे ठेवण्यात आली होती. व्यासपीठावर मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. तसेच महिलांच्या हस्ते प्रथम विजेता संघास भला मोठी ट्रॉफी देण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक बालकृष्ण पाटील यांनी सर्वांचे सहकार्याबद्दल आभार मानले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
दिली आहे. आज दुसरा दिवस आहे.
Balkrishna Patil Gothivali forty plus, Gothivali thirty plus, Ganeshji Naik साहेबांच्या नावानं आमदार चषकाचं आयोजन या परिसरामध्ये बाळकृष्ण आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून केलं गेलं आहे. अत्यंत आखीव रेखीव चांगल्या दर्जाचे अंपायर आणि खूप चांगलं संपूर्ण नियोजन या स्पर्धेचं करण्यात आलं आहे. फोर्टी प्लस आणि नंतर मग ह्या एम एम आर रिजनकरता ओपन अशा ह्या ओव्हरम दिवसाच्या क्रिकेट मॅचचं आयोजन अत्यंत उत्कृष्टरित्या बाळकृष्ण आणि त्यांच्या सहकार्याने केलं आहे. एक चांगल्या मॅच आयोजन करून खेळाडूंकरता एक हक्काचं व्यासपीठ आपल्या शहरामध्ये निर्माण केल्याबद्दल, गावामध्ये निर्माण केल्याबद्दल बाळकृष्ण आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन. गावामध्ये आणि मैदानात आल्यानंतर एक व्यक्ती की ज्या व्यक्तीचं नेहमीच या संपूर्ण क्रिकेट करता या गावाकरता एक महत्त्वाचं योगदान राहिलं आहे, ते श्री कैलासवासी बळीराम गोपीनाथ पाटील यांचं यांची आठवण, यांचं स्मरण या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही. आणि फक्त गोठवली गाव किंवा फोर्टी प्लस किंवा नवी मुंबई नाही, तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांनी एक सामाजिक केलेलं कार्य आणि ह्याची खेळाप्रती त्यांची एक आवड, त्यांचं योगदान हे प्रत्येकजण नेहमी आवर्जून या गोष्टीची आठवण करत असतो. त्यामुळे ह्या मैदानाला बळीराम पाटीलांचं नाव देण्यात यावं ही मागणी अनेक वर्षापासूनची आहे आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या या दोन हजार चोवीसमध्ये एक ह्या मागणीला जेव्हा महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेची लोकांची बॉडी त्यावेळेस जेव्हा स्थापन होईल त्या पहिल्याच महासभेमध्ये ह्या मैदानाला कैलासवासी बळीराम पाटील नाव हे दिलं जाईल.
माझं नाव निलेश पाटील आहे, गोठवली गावातला आहे. टीम भरपूर चांगला परफॉर्मन्स केला. आमदार चषक नाईक साहेब गणेश नाईक साहेब यांच्या हस्ते बालकृष्ण चाहू पाटील यांनी ठेवलेली गोठवली गावात प्रथम क्रमांक मारला. रात्रभर पोरं खेळली आणि सकाळी येऊन चॅम्पियन पण झालो. मेहनत होती खूप आणि खूप मजा आली खेळायला. आव्हान तर खूप चांगलं होतं, समोरची टीम खूप बलाढ्य होती, पण ठीक आहे, आम्ही पण तेवढ्याच ताकदीने उतरलो होतो आणि लक फॅक्टरने थोडाफार आणि मेहनतीने आम्ही जिंकलो, तो मोठा आनंद झाला.
अ, प्रथमतः आमच्या टीमचं नाव प्रिन्स इलेव्हन कासारवडवली आहे आणि माझं नाव प्रसाद तांडेल व आमचा कर्णधार सुशांत मुकादम. आणि आज आम्ही इथे खेळायला आलो. आम्हाला आमदार चषकामध्ये दादांनी खेळण्यासाठी संधी दिली. मला वाटतं या परिसरामध्ये आम्हाला बहुतेक ठिकाणी एंट्री मिळत नव्हती, पण आज दादांनी आम्हाला इथे खेळण्याचा मान दिला आणि आम्ही इथे आज अ, म्हणजे फायनलमध्ये हारलेलो आहोत. आता आता काय हरकत तर असे काय नाही, पण याच्या पुढे माझ्या टीमच्या खेळाडूंना एकच सांगेन, प्रत्येकाने आपला आपला कोणतरी एंट्री टाकतो त्याचा विचार करून आपण आपला शंभर टक्के द्या. आपण आज ठाण्यामधून कासारवडवली गावातून आम्ही इथे इथपर्यंत आलेलो आहे आणि आपल्या गावाचं नाव आपल्याला पुढे असंच चालवायचं आहे. त्याच्यामुळे सर्वांनी शंभर टक्के द्या आणि कासारवडवलीचं तसेच सुशांत मुकादमचं सुद्धा नाव पुढे न्या.
या ठिकाणी एक आमचे आदरणीय आमचे नवी मुंबईचे शिल्पकार श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या नावाने या ठिकाणी आमदार चषक या ठिकाणी आमचा दुसरा प्र पर्व आहे. आणि या ठिकाणी आमच्या गोठवली गावातील म्हणजे C eleven, thirty plus, forty plus आणि इलेवन असे हे मंडळ आहेत. आणि ओम शिव चॅरिटेबल ट्रस्ट, आदर्श मित्र मंडळ, गोठवली ग्रामस्थ यांचा सर्वांचा सहकार्य असतो. आणि यो एक नेता या नवी मुंबईचा मोठा नेता आहे आणि त्या नेत्याला एक ब्रँड आहे, म्हणजे नाव आहे त्यांच्या. जर आपण त्यांच्या नावाने या ठिकाणी, कारण ते एवढे नेते हुशार आहेत की आज नवी मुंबईला एवढे चांगली घडवलेली आहे. त्या साहेबांच्या हे क्रमांक भेटतात, ते हे साहेबांच्या आशीर्वादामुळे भेटतात, त्यांच्या मेहनतीने झालेलं एक नवी मुंबई आहे. आणि कितीही कोणी बोललं पण ते खरोखर शिल्पकारच आहेत, कारण त्यांनी ही नवी मुंबई घडवण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. अधिकारी कितीतरी येतात, कितीतरी आपले आयुक्त बदलतात, पण आपला नेता इथला पन्नास वर्षापासून काम करणारा नेता, असा नेता जे श्री गणेशजी नाईक साहेब आहेत, त्या गणेशजी नाईक साहेबांनी या ठिकाणी एवढी मोठी नवी मुंबई एक सजवलेली नवी मुंबई आहे. आणि याच्या या नवी मुंबईत सर्वच गोष्टी आहेत, ते आपल्याला बोलायची गरज नाही, त्या सर्व गोष्टी या ठिकाणी साहेबांनी दिलेल्या आहेत आपल्या न या नवी मुंबईतल्या जनतेला. आणि नवी मुंबईची जनताही त्याच्या त्यांच्या प्रेमापोटी आणि प्रेम त्यांच्यावर करत आहे. नवी मुंबई पूर्ण नवी मुंबई आहे. आमचे एकोणतीस गावं तर आहेतच आणि इतर समाजातले आले लोक, बाहेरून आलेला सर्व समाज ते नाईक साहेबांच्या मागे आहे. कारण नाईक साहेब तसा नेता आहे, आम्हाला भेटलेला नेता आहे. कारण नाईक साहेबांनी आता कितीतरी आहेत म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये आपल्या ठाणे जिल्ह्यासारख्या कितीतरी जिल्हे आहेत असे, मग त्या जिल्ह्यामध्ये प्रगती नाही आहे, पण ती खरवलेली नाईक साहेबांनी जी नवी मुंबई आहे आणि त्या नवी मुंबईला एक दिशा दिलेली आहे साहेबांनी. आणि आज या दिशामुळे नाईक साहेब म्हणजे बाहेरचे म्हणजे आपले अभिनेता असोत किंवा कुठलेही का चांगले चांगले मोठे उद्योजक असोत, नवी मुंबईकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आणि ते वेगळा बोलतात, नवी मुंबईमध्ये एंट्री केली तर आपल्याला या ठिकाणी फक्त येणारा मनुष्याला नाईक साहेबांचाच नाव दिसतो, कारण नाईक साहेबांनी जे कामं केलेले आहेत या ठिकाणी ते चांगली चांगली कामं केलेली आहेत, तर ते आपण बोलायलाच पाहिजे. कारण आपण आमच्यासारखा कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता जर बोलला नाही तर पब्लिकला माहिती पडणार नाही. म्हणून ज्या नाईक साहेबांच्या नावाने हा चषक भरवणं, आणि आम्ही या चषक भरवताना आमचा कुठलाही व्यावसायिक मुद्दा नाही आहे, हे आमच्या स्वखर्चाने आमच्या स्वखर्चाने आम्ही मॅच भरवतो. कोणाकडून आम्ही एंट्र्या फक्त येतात आमच्याकडं, एंट्री एक लाख साठ हजार रुपये आली होती, न त्याच्यामध्ये आता तुम्ही बघितलात पाच सहा लाख रुपये खर्च झालेला आहे. हे कोणाकडून आम्ही मागितलेले पैसे नाहीत, हे आमचा सो खर्च आहे, आमच्या मंडळाचा खर्च आहे. आम्ही ज्या मंडळातली मुलं आहेत त्यांनी सर्वांनी हातभार लावून हा कार्यक्रम आम्ही सक्सेसफुल करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही हे दरवर्षी प्रयत्न असाच राहील, कारण आम्ही कोणाकडून पैसे घेत नाही आणि आम्हाला कोण देत पण नाही आणि आम्ही मागत पण नाही. कारण आमचा उद्दिष्ट पैसा म्हणजे मुलांना घडवायचं आहे, मुलांसाठी काम करायचं आहे. फक्त पैसे घेऊन पैसे जमा करून याच्याकडून पैसे मागत आहेत, आमचा तो काम नाही आहे. आम्हाला एकच काम आहे की आमचे जे मुलं आहेत एवढे मंडळातले कोणाकडून आम्ही हात पसरत नाही किंवा हात मागायला जात नाही कोणाकडून पैसे. म्हणून तुम्हाला हे आम्ही आम्ही देणारा मानधन असतो तो पण आमचा कमी असते, कारण आम्ही काय स्वतःच्या खर्चाने केलेला, आमच्या घरातून पैसे टाकतो आम्ही. म्हणून एक बोलण्याचा उद्देश काय आहे की या ठिकाणी आमदार चषक भरवण्याचा उद्दिष्ट असं आहे की या ठिकाणी नाईक साहेबांनी जे मुंबई घडवलेली आहे, नवी मुंबई घडवलेली आहे, या अशा नेत्याचा आपण चांगले चांगले कार्यक्रम करायला पाहिजे आणि आम्ही करतच राहतो आणि करणार. आणि आपण या ठिकाणी सर्वजण पत्रकार असत, आपण ज्या माने साहेब आहेत, प्रशांत आहे, आपले प-, परवड साहेब आहेत आणि इतरही सर्वांचा प्रेम आहे आमच्यावर, पत्रकारांचा, आपले मीडियाचा, असंच आमच्यावर प्रेम राहून द्या. आमच्या गावाचा प्रेम आहे, असेच आमच्या सर्व नेत्या, आमच्या नेत्यांचा तर आशीर्वाद आहे, म्हणून तर आमच्यासाठी नेते टाईम काढून आमच्या नाईक साहेब जे आमचे शिल्पकार आहेत नवी मुंबईचे, ते पहिला प्रथम या ठिकाणी येऊन त्यावेळी या ठिकाणी ओपनिंग केलेले आहे, भूमिपूजन केलेलं आहे. या ठिकाणी सिटिंगचा आम्हाला पंचवीस लाख निधी दिलेली आहे आणि इतर लागलेले निधी आणखी देणार आहे साहेब बोलले. तसेच संजय नाईक आज आले दुपारी, त्यांनी चांगला या ठिकाणी आम्हाला टा-, वेल नसताना त्यावेळी वेल दिलेला आहे आणि वेलात वेल काढून ते या ठिकाणी इथं उपस्थित आहे. तसेच आमचे आदरणीय प्रथम आमदार ऐरोली त्या, त्यांचाही या ठिकाणी आगमन होऊन त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. कारण दुसरं काय पाहिजे, आम्ही हा कार्यक्रम त्यांच्यासाठी लावलेला आहे आणि तेच आमचे नेते आले म्हणजे आम्ही संपूर्ण झाले, आमचा मंडळ संपूर्ण म्हणजे खुश झाला की ते आमचे तीन तीन नेते या ठिकाणी व्हिजिट मारून आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि आमच्या गावालाही शुभेच्छा दिल्या. आम्ही त्यांचा धन्यवाद करतो. असंच आमच्या पाठीशी उभा राहा नाईक साहेब, धन्यवाद.